एका गावामध्ये राहणारा एक बुवा बाबा होता. त्याच्याकडं काही चमत्कारिक शक्त्या होत्या आणि तो चमत्कारी शक्त्या तेथील लोकांना दाखवायचा. म्हणून लोक त्याला साधू, बुवा, महाराज असं सुद्धा म्हणायचा. त्यामुळं तो त्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला होता आणि त्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा झालेले होते. आणि त्यामुळंच त्याची प्रसिद्धी वाढल्यामुळं राज्यातून, इतर राज्यातून त्याच्याकडं भक्त यायचे. ज्या काही त्यांच्या अडीअडचणी आहेत ते बाबाला सांगायचे. त्याच पद्धतीनं त्या बुवाकड, त्या बाबाकड एक महिला आली आणि तिनं तिच्या अडचणी सांगितल्या. जेव्हा त्या महिलेनं सगळं काही त्या बाबाला सांगितलं तेव्हा त्या बाबांनी त्या महिलेला सांगितलं की तुझ्या सगळ्या समस्यांचं निवारण करतो, तुला काहीही चिंता करण्याची गरज नाही. पण मात्र ती महिला त्या बुवाकडे राहत असताना तो बुवा दररोज रात्री तिच्यासोबत नको ते कृत्य करायचा, तिच्यासोबत जबरदस्ती करायचा. आता ती महिलासुद्धा त्याच्या अन्यायाला, अत्याचाराला बळी पडत होती. पण मात्र जेव्हा त्या महिलेच्या समोर त्या बाबाचं खरं रूप आलं तेव्हा घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच अमरावती जिल्ह्यातील एक तिवसा नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये मार्डी नावाचं एक गाव आहे आणि याच गावात घडलेला एक धक्कादायक प्रकरण आहे, धक्कादायक घटना आहे. याच मार्डी गावामध्ये एक आश्रम आहे आणि याच आश्रमामध्ये एक बुवा होता, एक बाबा होता आणि लोक त्याला गुरुदास बाबा म्हणून ओळखायचे. त्याचं खरं नाव हे सुनील कावलकर होतं. आता हा बाबा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेला होता, कारण की तो जळत्या जाळावर ठेवलेला तवा असायचा. त्या तव्यावर बसून लोकांच्या मनामधल्या ज्या भावना आहेत ते ओळखायचा आणि त्याचं निराकरणसुद्धा करायचा. लोकांचा विश्वास त्या बाबावर वाढत होता. त्या आश्रमामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दीसुद्धा वाढत होती आणि भक्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आडी अडचणी घेऊन आश्रमामध्ये यायचे आणि त्या बाबाच्या नादी लागायचे. बाबा बघता बघता प्रसिद्ध झाला आणि याच बाबाच्या आश्रमामध्ये एक महिला मध्य प्रदेशवरून तिच्या मैत्रिणीच्या ओळखीवरून ती या आश्रमामध्ये आली आणि तिनं बाबाला सांगितलं की तिच्या नवऱ्याला दारूचं व्यसन लागलेलं आहे, काही करता त्याचं दारूचं व्यसन सुटत नाही, मग त्याचं व्यसन सोडण्यासाठी काय करावं, काही उपाययोजना कराव्यात, त्याचं काहीतरी चांगलं करा, अशी ती महिला या बुवाला सांगू लागली. बुवानी सांगितलं की काही हरकत नाही, मी त्याचा सगळा इलाज करतो, तुझ्या मागं ज्या अडीअडचणीत आहेत या सगळ्या दूर करतो, पण मात्र तुला मला भेटावं लागेल आणि त्या दिवशी तेव्हा काही कालावधीसुद्धा लागेल, असं म्हणून त्यानं त्या महिलेला आश्वासन दिलं तिच्या नवऱ्याला नीट करण्याचं. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि काही कामानिमित्त हा बुवा, हा बाबा त्या महिलेच्या गावामध्ये मध्य प्रदेशला गेला. आता मध्य प्रदेशचं जे जबलपूर आहे तिथंच ती महिला राहत होती आणि तिथं गेल्यानंतर हा त्या महिलेला भेटला आणि महिलेला भेटल्यानंतर त्यानं तिला एकांतात नेलं आणि एकांतात नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं, तिच्यासोबत जबरदस्ती केली. कारण की त्या महिलेला धमकावलं होतं की तुझ्या नवऱ्याला नीट करायचं का नाही, तुझ्या नवऱ्याला नीट करायचं असेल तर तुला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. आता त्या महिलेवर यानं त्या ठिकाणी जबरदस्ती केली आणि जबरदस्ती करत असताना त्याची व्हिडिओ शूटिंगसुद्धा केली, काही फोटोसुद्धा काढले आणि अशाच पद्धतीनं जेव्हा जेव्हा हा जबलपूरला जायचा तेव्हा तेव्हा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करायचा. आता त्या महिलेच्या समस्याचं निवारण होत नव्हतं, तर तिच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढत होत्या. आता त्या महिलेला तो म्हणला की जाऊ दे, तुझ्या नवऱ्याचा ताण घेऊ नको, तुझा इथून पुढचा सांभाळ मीच करेल, तुझ्यासोबत लग्न करेल, असं म्हणून त्या महिलेसोबत त्यानं अनेक वेळा संबंध ठेवले आणि तो तिथून पुन्हा एकदा त्याच्या आश्रमामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये आला. नंतर महिला त्याच्या पाठोपाठ तिथंसुद्धा आली आणि ती मार्च 2023मध्ये त्याच्या आश्रमामध्ये आली आणि आश्रमामध्ये आल्यानंतर त्यानं तिथंच ठेवून घेतली. ती महिला त्या ठिकाणी राहत असतानाच तिच्यासोबत अगदी दररोज रात्री तो त्याच पद्धतीनं करायचा आणि हे सगळं त्यानं ते कृत्य चालूच ठेवलं. आता तिला लग्नाचंही आमिष दिलं होतं, तिच्या नवऱ्यालासुद्धा नीट करायचं आमिष दिलं होतं आणि तिला घर खर्चासाठी काही रक्कम देण्याचं सुद्धा ठरलं होतं. पण मात्र तो त्या महिलेचा छळ करू लागला, तिच्यासोबत जबरदस्ती करू लागला आणि हे करत असताना त्या महिलेची व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढू लागला. पण जेव्हा ही गोष्ट त्या महिलेच्या लक्षात आली की हा व्हिडिओ शूटिंग काढतोय, फोटो काढतोय, कारण की त्यानंच ते व्हिडिओ आणि ते फोटो त्या महिलेला दाखवले होते. आता हे सगळं पाहिल्यानंतर त्या महिलेच्या पायाखालची वाळू सरकली आणि तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन 25 जानेवारीला कुर्हा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. आता त्या आरोपी बाबाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे, तक्रार दाखल झाली याची माहिती त्याला मिळाली आणि तो त्या आश्रमामधून फरार झाला. आता पोलिसांनी त्याचा तपास सुरू केला, कुठं गेलाय काय गेलाय त्याचा तपास केला असता तो आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठंही भेटत नव्हता आणि त्याचा कोणासोबत काही कॉन्टॅक्टसुद्धा नव्हता.
पण मात्र पोलिसांनी त्याचा तपास सुरूच ठेवला. तो बघता बघता बरेच दिवस इकडं तिकडं फिरत होता. कुठं गेलाय, काय गेलाय, पोलिसाची चौकशी करत होते. पण मात्र एका खबऱ्याच्या मार्फत समजलं की तो मध्य प्रदेशमधल्या भोपाळमध्ये एका लॉजिंगवर राहतोय आणि लॉजिंगवर राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली 8 जानेवारीला आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. ते जे लॉज होतं त्या लॉजमध्ये पोहोचले आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. जेव्हा पोलिसांनी त्या आरोपी बाबाला ताब्यात घेतलं तेव्हा त्याची संपूर्ण दाढी ही काढलेली होती, केश एकदम चकाचक काटलेले होते आणि तो ओळखूसुद्धा येत नव्हता. पण तरीसुद्धा पोलिसांनी त्याला पकडलं आणि 8 फेब्रुवारीला त्याला अटक करून थेट अमरावती जिल्ह्यातील कुर्हा पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. तिथून त्याची रवानगी न्यायालयामध्ये करण्यात आली आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्याच्यावरती महिलेवर अत्याचार केल्याचे, लोकांचा छळ केल्याचे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्या आरोपी बाबा गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर याच्या विरोधात केले आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, महिला, मुली, तरुणी यांच्यावर कशा पद्धतीनं अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललं आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. श्रद्धा, अंधश्रद्धा या मानायच्या नाही मानायच्या ते कशा बघायचं हे आपला आपला दृष्टिकोन आहे. पण मात्र असे काही जे भोंदू बाबा आहेत यांचे प्रकरण सध्या तरी मोठ्या प्रमाणात उघड होताना आपल्याला दिसतात. एकंदरीत या बाबाबद्दल तुम्हाला अजून जर काही माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.